नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Vita कुंडल रोडवर अल्टो कारची रस्त्याकडेला उभ्या असलेल्या डंपरला धडक बसल्याने अल्टो कारमधील एक जण जागीच ठार तर दोन जण गंभीर जखमी झाले. पोलिसांनी ताबडतोब घटनास्थळी धाव घेऊन जखमींना हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी भरती केली असता अल्टो चालकाचा मृत्यू झाला तर एक महिला व एक पुरुष गंभीर जखमी झाल्याचे समजते. घटनास्थळी काचांचा सडा पडला होता. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की बारामतीहून पलूसला महिंद्रा जीपमधून काही जण प्रवास करीत होते तर अल्टो कार विट्याकडे चालली होती. दोन्ही गाड्या एकमेकांना घासल्या व अल्टो कार ही रस्त्याकडेला उभ्या असलेल्या डंपरवर आदळली. ही धडक इतकी जबर होती की अल्टो कारचा चेंदामेंदा झाला तर महिंद्रा जीपचेही उजव्या बाजूचे थोडे नुकसान झाले आहे. महत्वाचे म्हणजे याच डंपरवर आदळून सकाळी विट्यातील तरुण ठार झाल्याचे समजते. तरीही डंपर मालकाने तो डंपर तिथून का हलवला नाही हाच खरा प्रश्न पडतो. डंपरचे दोन टायर पंक्चर झाल्याचे दिसते. डंपरच्या मागील बाजूस नंबर प्लेट नव्हती, रिफ्लेक्टर नव्हते. एकाच दिवशी दोन भीषण अपघात होऊन दोन जणांना प्राण गमवावा लागल्याने मोठी खळबळ उडाली आहे. सकाळी अपघात झाला तेव्हा युवा नेते वैभव पाटील तिथे होते आणि रात्री झालेल्या अपघातावेळीही वैभव पाटील तिथून जात होते. त्यांनीही अपघातग्रस्तांना मदत केली. Vita पोलिसांनी मात्र SP साहेबांच्या व्यस्त दौऱ्यातून वेळ काढत अपघातग्रस्तांना मदत केली. विट्यातील चौकातील डंपरचा अपघात विसरले नसताना आता या बंद पडलेल्या विना रिफ्लेक्टर व मागील बाजूस नंबर प्लेट नसलेल्या डंपरवर आदळून दोन अपघात झाल्याने पोलीस अलर्ट झाले आहेत. या डंपरचे फिटनेस सर्टिफिकेट होते का ते पोलीसच तपासतील. पण रात्री स्वतः पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे व पोलीस स्टाफ अलर्ट मोडवर येऊन काम करीत होता. Vita कुंडल रोडवर एकाच दिवशी एकाच ठिकाणी दोन अपघात होऊन दोन जण ठार तर दोन जण गंभीर जखमी झाल्याने वाहनधारकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.